नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, रणजित कासले जे निलंबित पी एस आय आहेत ते काही दिवस हे कारागृहात होते, आता त्यांचा जामीन झाला आणि जसा त्यांचा जामीन झालाय त्यानंतर ते वेगवेगळे गौप्यस्फोट करत आहेत. बघूयात काय म्हणतायत रणजित कासले.
खूप सुविधा आणि फॅसिलिटीज भेटतात आतमध्ये. मी जाऊन आलोय त्यामुळे मला माहिती आहे. कपात चहा, तीन लेअरची चपाती, फरसाण, चिकन किलोवर मिळतं त्या ठिकाणी चिकन. तर ह्याला तीन बुधवार रविवार चिकन मिळतं. पांघरायचंच त्याला दिले, सहा पांघरायचे घेऊन गेले. सहा पांघरायचे म्हणजे ब्लँकेट असे जाड जाड आणि ते असे अंतरले गादीसारखं, त्याच्यावर उशी आणि मस्त पाच पेपर येतात त्याला. महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता, लोकमत, सकाळ. सांगण्याचं कारण म्हणजे व्हिडिओ बघा, लांब झाला तर झाला पण बघा. तर हे सगळं मित्रांनो त्याला एवढ्या सुविधा भेटतात, कॅन्टीन भेटतं आतमध्ये. दोन तीन ठिकाणी तो असा फिरून येतो वॉकिंग करून, सोबत वंजारी समाजाचे पोरं आहेत. तर असं करू नका. हा, मी पहिल्या व्हिडिओपासून सांगितले की वंजारी आणि मराठा आणि सगळे माझे बांधव आहेत. हे होतं सगळं. कॅन्टीन पंचवीस हजाराची कॅन्टीन घेतो तो स्वतःच्या नावावर दहा हजाराची, आणि पाच सहा जण वंजारी समाजाचे आहेत त्यांच्या नावावर एक कांगणे म्हणून आहे, Raju का राजेश कांगणे, एक केदार आहे आपल्या गावाचं नाव पण सांगतो थांबा, मर्डरमध्ये गावाचं नाव त्याचं ही आहे, पाथर्डीच्या जवळ एक गाव आहे शिरूर कासारचा.
Make a U-turn at Northern Access Road.
तर त्याच्या नावावर तो पाच हजाराची कॅन्टीन घेतो. म्हणजे ज्याची अवकात नाही ना त्यांच्या नावावर कॅन्टीन घ्यायचं, पैसे मागवायचं आणि हे का पन्नास पन्नास हजाराची कॅन्टीन असते का कुठं? आम्हाला हजारापेक्षा जास्त देत नाहीत. ठीक आहे, जे काय असेल ते. तर मित्रांनो, तर त्या ठिकाणून पहिली मागणी, मग लगेच त्यांनी अर्ज केला आणि अर्ज म्हणजे जेलरला बोलवलं, सब जेल आहे त्या ठिकाणी थ्री स्टार ऑफिसर असतो पी आय लेवलचा म्हणजे इन्स्पेक्टर लेवलचा, त्याला बोलवलं आणि सांगितलं कासले इथं पण येऊन उद्योगधंदे करायला लागलाय तर त्याला हलवा. म्हणले ठीक आहे हलवा. मग सुरक्षेच्या कारणास्तव मला हलवलं. म्हणलं काय जेलमध्ये काय सुरक्षा असते हो, बाहेर नाही दिली आणि आतमध्ये मला सुरक्षा दिली का? अहो हसण्यासारखा जोक आहे. हा, जेव्हा मी म्हणलं माझ्या जीवाला धोका आहे तेव्हा नाही सुरक्षा दिली, पण सुरक्षेच्या कारणास्तव त्या ठिकाणाहून ज्या ठिकाणी बंद जेलमध्ये काय हाल होणार आहेत किंवा काय माझ्यावर अटॅक होणार आहे त्या ठिकाणाहून हलवलं. बरं, मग गव्हर्नमेंटला माझी मागणी आहे मला आता सुरक्षा द्या. बरं ठीक आहे, माझा बेल झाला, आलो त्या ठिकाणाहून बाहेर काढला. पण वाल्मिक कराडला त्या ठिकाणाहून माझी विनंती आहे, विनंती म्हणजे सरकारला नाही बरं का, ते काय ऐकणारच नाही, गेंड्याचं कातड्याचं सरकार आहे, ते काय ऐकणारच नाही. पण अंजली दमाने ताई, आपल्या करुणा मुंडे, परत आपल्या तृप्ती देसाई, आपले काय जे पत्रकार आहेत त्यांना माझी खरंच विनंती आहे की त्यांनी मागणी करायची की वाल्मिक कराडला त्या ठिकाणी ठेवू नका, जीवाला धोका आहे. आणि दुसरं सगळे मराठा बांधव जे समाज आहेत ना त्यांना त्यांना माझं म्हणणं आहे की त्याला मी ओबीसी नेता आहे, पण मग ओबीसी नेता आहे तर धनंजय मुंडे माझा आहे ना, मग काय विरोधात गेलो? मी जात बघत नाही, पहिलेपासून नाही बघत.
आता तर मित्रांनो, ही मागणी करा पहिल्यांदा आणि त्याला ना हलवा, औरंगाबाद नाही नागपूरच मागणी करा तर खऱ्या अर्थानं विजय. कारण ही केस चालणारे पाच सहा वर्ष. धनंजय मुंडेंनी शब्द दिलेला आहे की मी तुला त्या ठिकाणाहून हलवणार नाही, पाच सहा वर्ष केस चालेल त्या ठिकाणी. त्यामुळं ते माननीय उज्ज्वल निकम केसला लेट होत आहेत आणि उशिरा हजर होत आहेत. मित्रांनो, एक I P S किंवा I A S दर्जाचा तुरुंग अधिकारी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी त्याला हलवा आणि मग मजा बघा. मग त्याला खरंच वाटेल की जेल काय नाही, तर जेलमधलं ते स्वर्ग आहे मित्रांनो. Beed jail, Beed sub jail हे त्याच्यासाठी स्वर्गच आहे. मी आजही सांगतो, हलवायचंय तर Sambhajinagar, Pune Yerwada.
Head west on Indira Gandhi Road, Rao Tularam Marg.
आणि मला जसं हलवलं होतं, मला मुंबईला हलवणार होते सुरक्षा, मुंबईवाल्यांनी नकार दिला कारण मी त्या ठिकाणी नोकरी केली, मी काही कारवाई केलेली त्या ठिकाणी आरोपी असतील तर त्या ठिकाणी नकार दिला. येरवड्याला हलवायचं होतं मला, त्यांनीही नकार दिला. कोल्हापूरला मला नेणार होते, मग वाल्मिक कराडला जाऊ दे ना कोल्हापूरला, काय किती खर्च येणार आहे हो? आणि काय काय चाललंय शासनाचं?
In six hundred meters, make a U-turn at Northern Access Road.
नागपूरला हलवा, नागपूरला मजा बघा. हा, सगळ्यांनी मागणी हीच करा.
तर मंडळी, हे होते रणजित कासले. रणजित कासले यांनी भयंकर असा मोठा गौप्यस्फोट केला. रणजित कासले हे कर्तव्य बजावत असताना वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या ड्युटीज ह्या लागलेल्या होत्या. मग काही ड्युटीज ह्या त्यांच्या पुणे शहरात होत्या, काही ड्युटीज त्यांच्या मुंबई शहरात होत्या. आणि त्यांनी एक गोष्ट सांगितलेली आहे, ती आहे कोविड काळामधली. कोविड काळामध्ये सर्वच गोष्टींचे भाव हे प्रचंड वाढलेले होते. त्यातल्या त्यात अंमली पदार्थाचे म्हणजेच ड्रग्सचे भाव तर गगनाला भिडले होते. त्यांनी त्यातनं उदाहरण दिलंय की दहा रुपयाचा माल हा दोनशे दोनशे रुपयाला विकला जायचा. आणि त्यावेळेस मुंबईमध्ये कर्तव्य बजावत असताना एक ड्रग्ज वाहतूक करणारी गाडी मी पकडली होती. आता ती गाडी जी पकडली होती त्या गाडीचा उल्लेख देखील त्यांनी केला आहे, त्या व्हिडिओमध्ये त्याचा फोटो देखील त्यांनी दाखवलेला आहे. ती गाडी होती येलो कलरची लॅम्बोर्गिनी आणि या गाडीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर ड्रग्सचा साठा असल्याचं यावेळेस रणजित कासले यांनी सांगितलं होतं. आणि हा ड्रग्सचा साठा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळी हा पोहोचवण्यात आला होता हे देखील त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर हा ड्रग्सचा साठा ज्या वेळेस आपण पकडण्यासाठी प्रयत्न केले त्यावेळेस ही गाडी निघून जात होती किंवा आपल्या पासून दूर गेली होती आणि त्या गाडीचा पाठलाग करत आपण तो संपूर्ण साठा हस्तगत केला होता, पकडला होता आणि तो साठा आपण पोलीस स्टेशनमध्ये देखील जमा केला होता. हे सगळं प्रकरण कासलेंनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये जो ड्रग्सचा साठा दोन हजार वीस एकवीसच्या दरम्यानचा जो कोविडचा काळ होता त्या काळामध्ये सापडलेला होता, तो ड्रग्सचा साठा घेऊन जाणाऱ्या व्यक्तींमध्ये त्यांनी अजित पवारांचा एक मंत्री आहे असं सांगितलं. तत्कालीन आमदार होता आणि आता तो मंत्री आहे असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी हे देखील सांगितलं की त्याचे पुरावे देखील त्यांनी त्यामध्ये दिलेले आहेत. पुरावे काय दिलेले आहेत तर जो एक कार्ड जो असतो, मंत्रालयात जाण्यासाठी जो पास अपेक्षित असतो तो पास आणि त्याचे झेरॉक्स किंवा त्याचं फोटोकॉपी ही त्यांनी त्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. सॉफ्ट फाईलच्या स्वरूपात ती फोटोकॉपी त्यांनी त्या ठिकाणी दाखवली आहे. आणि यामध्ये अजितदादाच्या एका मंत्र्याचा खूप मोठा हात होता आणि हा सगळा ड्रग्सचा साठा त्या मंत्र्याच्या इशाऱ्यावरती इकडून तिकडे आणि तिकडून इकडे मूव्ह करत होता असं त्यांनी या व्हिडिओमधनं सांगितलेलं आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये अजित पवारांचं नाव घेत रणजित कासले यांनी पुन्हा एकदा खळबळ माजवून दिलेली आहे आणि अजित पवारांच्या सोबतच्या मंत्र्याचं नाव घेत त्यांनी पुन्हा एकदा या प्रकरणाला एका वेगळ्या वळणावरती नेलेलं आहे. निश्चितच या संपूर्ण प्रकरणामध्ये रणजित कासले हे स्वतःला आपण वाचवू शकत नाही किंवा आपल्यावरती प्राणघातक असा हल्ला होऊ शकतो, आपला जीव यामध्ये जाऊ शकतो अशी देखील भीती व्यक्त करतात. त्याचबरोबर ते माझ्याकडे खूप सारे प्रूफ्स आहेत, माझ्याकडे खूप सारे एव्हिडन्स आहेत आणि हे सगळे एव्हिडन्स घेऊन मी या सगळ्यांची पोलखोल करणार आहे. पार गृहमंत्र्यापर्यंत माझे माझ्याकडे पुरावे आहेत असं देखील त्यांनी काही व्हिडिओच्या माध्यमातून म्हटलेलं होतं. त्याचबरोबर बीडमध्ये जे काही प्रकरण सुरू आहे या संपूर्ण प्रकरणात त्यांना कशा पद्धतीनं अडकवण्यात आलं आहे किंवा त्यांचा काही दोष नसताना आपण त्यामध्ये अडकलोय असं रणजित कासले वारंवार सांगतात. आपण या सगळ्या प्रकरणाची पोलखोल केल्यामुळे आपल्याला ही सजा मिळते, आपल्याला हे सगळं भोगावं लागतंय हे देखील रणजित कासले या माध्यमातून सांगत आहेत. त्याचबरोबर रणजित कासले यांनी वेगवेगळे गौप्यस्फोट करत आपल्याकडे जे काही पुरावे आहेत, आपल्याकडे ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण समोर आणणार आहोत आणि या सगळ्यांची पोलखोल करणार आहोत हे देखील या माध्यमातून सांगून टाकलेलं आहे. तर मंडळी, रणजित कासले जे काही दिवस कारागृहात होते, जामिनावरती ते आता बाहेर आलेले आहेत. निश्चितच बाहेर आल्यामुळे त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत ते पुरावे ते वेगवेगळ्या पद्धतीनं जनतेसमोर आणत आहेत. काही ठिकाणाहून त्यांना देखील विरोध होतोय, कारण हा माणूस दारू पिऊन बोलतो किंवा नशा करून बोलतो असे देखील कमेंट्स खाली येतात. सो तो एक महत्त्वाचा भाग नाही आहे, तो भाग म्हणजे चौकशीचा भाग आहे किंवा माहितीचा भाग आहे. त्या व्यतिरिक्त काही फोटोज दाखवणं किंवा काही एव्हिडन्स देणं यामधनं रणजित कासले आपण या सगळ्या लोकांची पोलखोल करणार आहोत हे वारंवार सांगत आहेत. त्याचबरोबर जे फोटोज त्यांनी यामध्ये दाखवले आहेत त्यामध्ये हा कार्ड किंवा हे I card किंवा हा पास, मंत्रालयामध्ये जाणारा हा पास त्या एका मंत्र्याचा आहे. त्याचं नाव त्यांनी या ठिकाणी घेतलेलं नाही आहे, परंतु ते नाव लवकरच आपण जाहीर करणार असं देखील रणजित कासले म्हणतात. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर रणजित कासले यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.